मग त्या गावात गेल्यावर सायकल दुकान प्रत्येक वेळेस होते, त्यावेळेस सायकलीवर वस्त्यान वस्त्या फिरायचं. एक जरी फोटो काढायचा असला आणि एक कोसभर जरी ती घर असलं लांब तरी त्या एका फोटोसाठी मी त्यांच्या वस्तीवर जात होतो. त्यावेळेस देवाचं वगैरे जास्त प्रस्थान नव्हतं. नंतर नंतर ती विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या तयार करणे व पाठीमागं ते विठ्ठल रुक्मिणी मूर्ती काढणे, पुढं टेबल ठेवणे, त्या टेबलावर माणसं बसणे आणि फोटो काढायचे नंतर सुरू झालं. पण त्या काळात जुनी माणसं म्हणायचे फोटो नको रे बाबा, माझा तर फोटो काढू नको म्हणायचे. ती फोटोवाला दिसला, कॅमेरा दिसला की निघून जायची, अशी परिस्थिती जुनी होती.
सायकलीवर कसे म्हणजे
म्हणजे कसं ग्रामीण भागात मी गाडी पहिली नसायची, मग गाडी नव्हती त्यावेळेस मी बसने जायचं फोटो काढायला त्या गावात. मग त्या गावात गेल्यावर सायकल दुकान प्रत्येक वेळेस होते, त्यावेळेस सायकलीवर वस्त्यान वस्त्या फिरायचं. एक जरी फोटो काढायचा असला आणि एक कोसभर जरी ती घर असलं लांब तरी त्या एका फोटोसाठी मी त्यांच्या वस्तीवर जात होतो, असं आहे. पण एकाचे दोन फोटो होत होते तिथे. सायकलीवर प्रवास केला, सगळा चिखलात केला, कधी सायकल जात नसेल तर तिथं चालत जायचं, चालत जाऊन ती तेवढे फोटो काढायचे. ब्लॅक अँड व्हाईट फोटो होते ना त्यावेळेस, पहिला जुना काळ black and white.
Black colour photo नव्हते का?
कलर फोटो त्यावेळेस नव्हते, नंतर आले 15 वर्षाच्या पुढं नंतर कलर फोटो आले, ती मेमरी कार्डाचे नंतर आले.
रोलवरचे होते ते ब्लॅक अँड व्हाईट फोटो होते का?
हां, सगळे ब्लॅक अँड व्हाईट. नंतर त्याच्यानंतर रोल बी काय निघाले, कलर रोल पण निघाले. कलर रोलचे बी वापरत होतो, पण ती क्वचित लोक, पण ब्लॅक अँड व्हाईट जास्त असायचं त्यावेळेस.
म्हणजे तुम्ही सुरुवात केली ब्लॅक अँड व्हाईट पासून.
हां, ती ब्लॅक अँड व्हाईट, हां, ब्लॅक अँड व्हाईटपासून सुरुवात केलेली आहे. ब्लॅक अँड व्हाईट फक्त फोटो काढायचे. असं आहे.
म्हणजे आता पंढरपूर सारख्या ठिकाणी लोक कशा पद्धतीने म्हणजे फोटो काढायचे काय? आता आपण बघतो स्टोरी टाकून बसलेले असते ते देवासोबत फोटो काढायचे असं तसं.
होय. हां, त्यावेळेस देवाचं वगैरे जास्त प्रस्थान नव्हतं.
तेव्हा
नंतर नंतर ती विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या तयार करणे व पाठीमागं ते विठ्ठल रुक्मिणी मूर्ती काढणे, पुढं टेबल ठेवणे, त्या टेबलावर माणसं बसणे आणि फोटो काढायचे नंतर सुरू झालं.
त्या काळात कसं होतं?
पहिलं पडदे लावूनच, पडदे लावायचे, पडद्यावरच फोटो, आणि त्या पडद्यावर निसर्ग सौंदर्याचे चित्र काढणे पेंटर करणं. आणि कसं होतं, पहिले फार जुनी लोकं तर काय म्हणायचे, फोटो काढले माणूस मरते म्हणून ती घाबरत होती जुनी. त्यावेळेस photography कमी होती आणि आता photography फार आवडती लोकांना. पण त्या काळात जुनी माणसं म्हणायचे फोटो नको रे बाबा, माझा तर फोटो काढू नको म्हणायचे. ती फोटोवाला दिसला, कॅमेरा दिसला की निघून जायची, अशी परिस्थिती जुनी होती, असं आहे. आता हौस, आता पूर्ण काळ बदललेला आहे, असं आहे. आता फोटो म्हणले पुढच्याला मागं सरकवते तर आपण पुढे येते, माझं कवा निघेल फिल्म असं बघतात.
असं आहे. कारण त्यांना आता नॉलेज मिळालेलं, हुशार झाली माणसं, सगळंच कळायला लागलं.
फोटो काढत असताना त्यावेळेस म्हणजे कोण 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 कोणासोबत कशा पद्धतीने काढायचे फोटो ते?
कशा पद्धतीनं?
म्हणजे आता घरातले फॅमिली मेंबर असतात ना आपले, मामा बरोबर, मामी बरोबर, मावशी बरोबर, असं त्यावेळेस कसं?
हां, ग्रुप, हां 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 तशा ग्रुप फोटो करायचे, त्यांच्या त्यांच्या फॅमिलीबरोबर काढायचे. त्यांचे आई वडील, बहीण भाऊ, लहान मुलांचे वगैरे, परत पालथी पडलेले, मुलगा पळायला लागलेला, पाऊल आज थोडं थोडं चालायला लागलेला, असे फोटो काढायचे.
आणि ते कसे द्यायचे बनवून तुम्ही फोटो ते?
ते पहिलं ब्लॅक अँड व्हाईट होते, ते डार्करूममध्ये माझ्या स्वतःचंच मशीन होती, स्वतःच्याच घरी होतं डार्करूममध्ये मी स्वतः
नाही नाही, ते म्हणजे त्याची आता कसे अल्बम आले,
NRJ machine. ते अल्बम साधे होते त्यावेळेस. फोटो तयार केले की ती पाकिटात घालून ते अल्बम साधे असायचे. काही काही अल्बम असे होते की ब्लॅक फूट पान असायचं, त्याच्यावर चिटकवायचे, त्याला चार बाजूला चार कलर कॉर्नरसुद्धा होते सोनेरी कलरचे, ते लावायचे आणि त्याच्यात खवायचे, अशी पद्धत होती. काही दिवसांनी त्याच्यानंतर मग ती प्लास्टिक पिशवीची अल्बम निघाली. त्यावेळेस लग्न जवळजवळ 3-3 दिवस लग्न चालायचे. आदल्या दिवशी जायचं, त्यांचे ते हळदी बिळदी असायच्या, परत ती दळताना वगैरे. पहिले पुरणाचे स्वयंपाक असायचे जुन्या काळात. पुरण जात्यावर दळून आणि पुरणपोळीचा स्वयंपाक जास्त करून आता जेवायला. लाडू नंतर काही दिवसांनी लाडू आले, असं आहे. मग आता तिथनं प्रकार वाढत गेले. पण सुरुवातीला लग्न मात्र 2-2, 3-3 दिवस चालायचे. आता सध्या 2 दिवस करतात नाही असं ना, आदल्या दिवशी हळदी. आणखी अजून त्या ह्याच्यात आता असा बी बदल झाला, आता वन डे पण कार्यक्रम निघालेत. एका दिवसातच सगळं, साखरपुडा, टिळा, हळदी आणि लग्न. त्यावेळेस लग्न म्हणजे बैलगाडीनं वराड यायचं काय काय गावाला. मी आंधळगावला एक इथं मंगळवेढा तालुक्यात आंधळगाव म्हणून आहे, तिथं मग आमचे पाहुण्याचंच आहे गाव. तिथं मी असं बसनी जायचं आणि त्यांच्या घरात 3 दिवस लग्न चालायचं. जात्यावर पुरण दळायचं आणि 3 दिवस त्यांचे कार्यक्रम घरातले, ते उकळाचं वगैरे दळणं बिळणं सगळं, गाणी म्हणून बायका वगैरे ते कार्यक्रम करायचं. आंघोळी बिंगोळी, चुळण्या भरणे, नवरा नवरीला आंघोळ घालणे, एकमेकाच्या अंगावर चुळण्या टाकणे कलर पाण्याच्या वगैरे, ही पद्धत पण होती त्यावेळेस, असं आहे.
जेवायला काय काय असायचं?
जेवायला त्या काळात पहिल्या पुरणपोळीचा जास्त स्वयंपाक असायचा आणि खीर असायची, असायचा. वड्या भाकरीची आमटी असायची, वड्या भाजी, वड्या आणि भाकरी असं आहे.
वराड यात बैलगाडीत जायचं.
हां, वराडे तट्ट्या लावून काय लेडीज त्यांना त्यावेळेस गोशा पद्धत होती. ते शेलगट पांघरून बाया येत होत्या, शेलगट पांघरून पहिला काळ जुना. ते शेलगट पांघरून बाई ही दिसतच नव्हती, फक्त शेलगटातच दिसायची, असं आहे.
गोशा म्हणजे काय?
गोशा, त्यालाच गोशा पद्धत म्हणायची. शेलगटावर मुलं बायका जास्त दिसत नव्हत्या शेलगट, आणि तट्ट्या लावलेल्या बैलगाडीतच तट्ट्याला होते मग असा, आणि त्यात बाया, मग पुरुषांच्या बैलगाडी वेगळी, बायकांची बैलगाडी वेगळी. पहिल्या काय बसेस जास्त नसायच्या ना, आणि गाड्या पण नसायच्या, मोटरसायकल बी क्वचित त्या काळात. कार्यक्रमाला वेळेला जाता येत नव्हतं. मग एका दिवस त्यांचा कार्यक्रम लोकांनी जर जर गडबड केली, पाहुण्या रावळ्याने करून टाका, photographer कवा यायचा काय म्हणजे ती करायचा त्याने. आणि नंतर मी जर उशिरा गेलो तर त्याची नुसती ॲक्शन घेऊन आम्ही फोटो काढत होतो. ही मात्र अनुभव आहे. कारण नाईलाजानं फोटो काढणं भागच होतं, त्यांनाही आवड होती काढ. मग कार्यक्रम होऊन गेला तरीसुद्धा त्याची ॲक्शन देऊन आम्ही photography करत होतो. मग असायची पण कामं कमी असायची, लोकसंख्या कमी होती काय त्यावेळेस, त्यामुळं काय नाही, खाणंपिणं चांगलं असेल. पण त्यावेळेस चपाती ही काय पहिली नव्हती जास्त. भाकरी, ठेसा, भाकरी, आमटी, वड्याची आमटी, साधी आमटी, तिखट आमटी, हे असलेच प्रकार होते. असं आहे, दुसरं काय नाही. तर शेती चांगली असायची, शेती पिकं वगैरे, पाऊस काळ वगैरे चांगला असायचा त्यावेळेस.
काय काय असतं त्यावेळेस? कशी पिकवायची लोक?
हां, ज्वारी, गहू, गहू क्वचित, पण ज्वारी जास्त. ऊस कमी होता, ऊस नव्हतं. बागायत जमीन म्हणजे ऊस जास्तीत जास्त नव्हताच म्हणणं झालं. मग हरभरा, कडधान्य भरपूर होती त्यावेळेस. कडधान्य सगळ्या प्रकारचे असायचे आणि स्वस्ताही पण होती त्यावेळेस. त्यावेळेस पहिला पैसा पांढरा चौकोनी एक पैसापासून 1 पैसा, 2 पैसे आणि नंतर 5 पैसे, नंतर 10 पैसे, 20 पैसे असे आले. आणि पहिला जुना तांब्याचा तांबडा 1 पैसा होता तांबडा, ती त्याला आपण तांब्याचं भांडं म्हणतो, तांब्या. ते मोडलं तर मोडीला, आता नंतर काय काय ती तांबे म्हणून मोडी घेत होती. शेती बागायत चांगली, विहीर बागायत मोठा लावायच्या, पण त्यावेळेस इंजन नव्हतं त्यावेळेस मोठा बैलगा, प्रत्येकाच्या शेतानी बैल असायची, 4-4 बैलाच्या मोठा असत्या, मोठाचं पाणी. त्यावेळेस लाईट नव्हती, लाईटी नव्हत्या. काही दिवसांनी परत ती इंजन आलं, रॉकेलवर इंजन चालवून शेतीला पाणी देणं असं आहे. आणि त्याच्यानंतर मग मोटरी लाईटची योजना झाली आणि मग ती लाईटवरच्या मोटरी निघाल्या. आता दारं धरायला, त्यावेळेस दारं धरायला ही पाईप बीप लाईन काहीच नव्हती, PVC पायपा अमुक तसलं काय नाही. दंडाने पाणी सोडायचं, ती बी विहिरीपासूनच पशीच सोडायचं आणि विहिरीपासूनच पाणी सगळ्या शेतात जायचं. मग ती शेत लांब असू नाही तर जवळ असू, तिथपर्यंत जायचं. ते आटत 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 जात होतं, मुरत मुरत मुरत. पण पाऊस काळ चांगला असायचा त्यावेळेस पहिला. आता काय झालं आहे, जाग्याला पाणी कुठं द्यायचं आहे पाणी तिथं हायच पॉईंट काढलेला पाण्याचा, असा काळ बदलला आहे. पिक्चर फार क्वचितच थिएटर, इथं पंढरपुरात फक्त 3च थिएटर होते, अरुण अकबर आणि अरुण अकबर आणि न्यू अकबर, हे 3च थिएटर पंढरपुरात जुने होते. आणि ब्लॅक अँड व्हाईटच पिक्चर सगळे त्यावेळेस, ब्लॅक अँड व्हाईट काय नाही. आणि जुन्या परत त्याच्यानंतर पिक्चर वाढायला लागले, रंगीत पिक्चर यायला लागले, पण गर्दी फार होती, कारण त्यावेळेस TV नव्हते, मोबाईल नव्हते, काही नव्हतं. त्यामुळे पिक्चर भयंकर लोकांना आवड असायची, रांगा लागायच्या. पहिल्यांदा ब्लॅकनं तिकीटं काढायची लोकं.
त्यावेळेस नदीला पाणी कसं असायचं?
पाणी फुल असायचं, पाणी इतकं असायचं कधीच पाणी आटत नव्हतं, फुल पाणी नदीला असायचं, फुल म्हणजे फुल. आम्हाला दुष्काळ आठवतच नव्हता त्यावेळेस, असं आहे. पवायलाही भरपूर मजा येत होती. किती उन्हाळा पडला तर पाणी नदीला फुल वाहतच होती नदी.
अशी नदी आटली हे असं आत्ताच व्हायला लागलं, पण पहिलं आटली असं कधीच आटत नव्हती पाणी. दगडी पूल म्हणून इथं प्रसिद्ध होता पहिला. ही पहिला जुना एकच पूल दगडी पूल, त्याच्यानंतर हे 2-3 पूल झाले. आणि रेल्वेचा तेवढा एकच पूल, रेल्वेचा पूल तेवढा. पण दगडी पुलावर पाणी आले की मग वाहतूक पूर्ण बंद होत होती. इष्ट्या बिष्ट्या जायच्याच नाहीत पलीकडे, वाहनाला जाता येत नव्हती. मग होड्या असायच्या, नावं आणायच्या. आत्ताच्या होड्या जरा बारक्या तर आहेत, पहिली फार मोठी नावं होत्या. फार मोठी म्हणजे ट्रक येत होती, एवढ्या होड्या मोठ्या होत्या, सरकारी ती नगरपालिकेच्या होड्या होत्या. त्याच्यात मग ती जीप, कार, मोठ्या मोठ्या चारचाकी गाड्या, ट्रका त्याच्यात आणत होते. त्यावेळेस राजकारण काय नाही, चांगलं होतं उलटं. औदुंबर पाटलाच्या काळात राजकारण चांगलं होतं. कारखाना एकच होता, विठ्ठल सहकारी कारखाना पंढरपुरात नव महाराष्ट्रात एक नंबर होता तो, असा आहे. आणि चालत बी होता, लोकं चालवत बी होती, ऊस बी घालत होती, बिलं बी योग्य देत होती, जे काय असेल ते भाव. पण औदुंबर पाटलांचं नाव पूर्ण महाराष्ट्रात होतं, असं आहे.
काय कशा पद्धतीने त्यांनी
कारखाना व्यवस्थित चालवला होता, व्यवस्थित सभासदांना सांभाळलेलं होतं, शेतकरी वर्ग सगळ्याला सांभाळलं होतं, वेळच्या वेळेला बिलं देत होते ते. पाऊस काळच नाही म्हणल्यावर पिकच नव्हतं ना, पिकत नसल्यामुळं उत्पन्न नसलं की मग खायची अडचण, असं आहे.
काय केलं खायचं त्यावेळेस, काय केलं कसं
मग ती काय जे असेल ती खायचं. पण ज्वारी गहू तर कसला मिळतच नव्हता. 72 साली दुष्काळ झाला होता, 1972ला दुष्काळ होता त्यावेळेस, असं आहे. पण काय काय असेना खायचं, जे असेल ते खायचं, मीठ भाकरी काय असेना पण खायचं, जगण्याशिवाय मार्गच नव्हता. चटणी भाकरी असू द्या, मीठ भाकरी असू द्या, एखाद्या वेळेस नुसती भाकरी वाळलेली फुगाटा कूटसुद्धा मिळत नव्हतं, ते खायचं, असं शेंगदाण्याचे. पण त्या असे दिवस काढलेले ती दुष्काळात. पहिला काळ अजून म्हणलं तर त्यावेळेस आपल्या इथं TV बीव्ही चालू नव्हते, तर आम्ही TV बघायला अकलूजला जात होतो, पिक्चर बघायला अकलूजला जात होतो. श्रीराम थिएटर ही जुनं फार होतं ना अकलूज, शामराव पाटलांचं. मग त्या पिक्चरला आम्ही बघायचा आवडीचा असला पिक्चर तर आम्ही पंढरपूर ते अकलूजला सायकलीवर जायचं, रात्रीत पिक्चर बघायचं आणि सुद्धा रात्रीच माघारी येत होतो. आणि सायकलचा प्रवास त्यावेळेस का आपल्याला आवडत बी होता, असं आहे. आणि त्यावेळेस कसं आम्हाला पॅन्ट नव्हती, विजार शर्टच वापरायचं आम्ही. पॅन्ट ही आम्हाला कधी आयुष्यात मिळालीच नाही. ज्यावेळेस स्वतः कमवायला लागलो त्यानंतरच मी पॅन्ट आणली, नाहीतर विजार शर्ट टोपी हीच माझा पहिला ड्रेस असायचा. शाळेला हाफ पॅन्ट होती, खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट ही त्याचा
कितीपर्यंत?
11वीपर्यंतच होता.
11वीपर्यंत हा पॅन्ट वरती.
हां, म्हणजे सुरुवातीला लहानला जिल्हा परिषद शाळा काय, आणि तिथे बी हाफ चड्डीच सुरुवातीला. मग ज्याला फुल पॅन्ट वापरायची होती त्यांनी फुल पॅन्टीची परवानगी देत होती, नाही असं नाही. ज्याला हाफ घालायची त्याने हाफ घालायची, फुल घालायची फुल घालायची, पण खाकी पॅन्ट असायची. म्हणजे इष्टीचा काय ड्रेस आहे त्या पद्धतीनं. आणि दप्तर बॅग नव्हती त्यावेळेस, ज्याप्रमाणे तास आहे त्याप्रमाणे हातातच दप्तर, वह्या, पुस्तक घेऊन जायचं, पण बॅग, पिशवी बिशवी काही वापरत नव्हतो त्यावेळेस. मी त्या काळात, जुन्या काळात पंढरपुरात मी शिक्षणाला सुद्धा तुम्हाला सांगतो, मी गोळ्या, बिस्किटं, गंध लावणे, काय हरिपाठ विकणे, हे मी प्रत्येक वारीला हा व्यवसाय करत होतो व्यवसायात. आणि ते पैसे मी शिक्षणाला वापरत होतो. नदीला जायचं, गंध लावायला जायचं, देवळाच्या मंदिराच्या बारीला मंदिरात मठामठानी जाऊन मी हरिपाठ विकायचं, पुस्तकं विकायचं. हरिपाठ त्यावेळेस का लोकांना आवड असायची ना वारकऱ्यांना, मग देवाची पुस्तकं विकत होतो, गंध लावत होतो, गोळ्या बिस्किटं विकत होतो, लेमन गोळी त्यावेळेस लेमन गोळी झाली. आणि त्या काळात उन्हाळ्यात कुल्फी, लाल कुल्फी असायची गोड, ते कारखाने असायचे, त्याचे डबे असे डबे घ्यायचे आणि ती डबे दिवसभर गावात फिरायचे आणि ते कुल्फी विकत होतो.